एकशे पंचवीस ते एकशे जागा मिळतील तर दुसरीकडे महाविकास आघाडीला एकशे छत्तीस ते एकशे पंचवीस जागांपर्यंतचा अंदाज आहे इतर जागा ज्या आहेत त्या अपक्षांना मिळतील त्याच्यामुळे ज्या आहे अपक्षच्या हातातच या सत्तेच्या जागा असणार हे बघा आमचा अंदाज तर आहे की आमचा स्पष्ट बहुमत येईल पण तरी सुद्धा एक्झिट पोलचे निसार कमी जास्त जागा जरी आल्या तरी अपक्षांच्या माध्यमातून आमचं सरकार बनेल पण मला नाही वाटत की अपक्षांची आम्हाला गरज पडेल कारण की एक्झिट पोल जरी आले असले तरी अंडर करंट जे लाडक्या बहिणीचं आहे ते कोणाला समजणार नाही लाडक्या बहिणीच्या मुळेच ही जी टक्केवारी वाढलेली आहे आणि यामुळे मला तरी असं वाटत की महिलांचा मतांचा जो प्रभाव आहे तो लाडक्या भावाकडेच आहे दुसरीकडे काल संजय सिंह प्रश्न विचारलाईनच्या पद्धतीने आणि एकनाथ शिंदे वाटलं तर ते शरद पवारांकडे गेले तर असं काय होऊ शकत नाही शेवटी एकनाथ शिंदे साहेब हे तत्वाचे माणसं आहेत आणि त्यांनी जो उठाव केला होता तो विचारांनी मुळेच उठाव उठाव केला होता त्यामुळे कोणी काही म्हणत असेल तर मला नाही वाटत की असं काही हो होईल ग्रामीण मध्ये आम्हाला नाही वाटत काटेची टक्कर आहे आमची सरळ टक्कर आहे काय वाटतं निवडून येणार झालं हा तुमचा पोल आहे आय बी चा पोल आहे पोलीस रिपोर्ट आहे एल सी बी रिपोर्ट आहे ग्राउंड रिपोर्ट आहे आता आम्ही पण तो तपास करतोय पंचवीस ते तीस हजाराच्या मार्जिंग फेक्स हे आतापासून आता सर्व पक्ष जे आहेत ते कामाला लागले आहेत अनेक आमदारांसाठी हॉटेल बुक केल्या जात आहेत अपक्षांच्या संपर्कात लोक आहेत आता सरकार बनवण्याकरता प्रत्येक जण आपले प्रयत्न करतो आणि ते केलंही पाहिजे आता आमच्या सारख्याला हॉटेलची गरज नाही आहे आता वेळ येईल तेव्हा दाखवेल तुम्हाला